हा, आज तुम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचं कारण काय?
गेल्या महिनाभरापासून खरं तर माझ्याबद्दल जे बदनामी होत होती आणि त्या संदर्भात काही अपप्रचार होत होता, त्या संदर्भात खरं तर मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी खरं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 20 ते 25 वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता खरं तर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भुरक्या लोकांना सुपारी देऊन माझी बदनामी करण्याचा षडयंत्र खरं तर रचित होते असं माझ्या लक्षात आलं. त्यामुळं मी त्या टायमाला मागे एकदा पत्रकार परिषद घेतली आणि आजही मी या ठिकाणी घेतोय. तर या ठिकाणी बंडू पांडुरंग उतळे या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये खंडणी, ब्लॅकमेल हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्यांनी मला सुद्धा त्याच्यामध्ये ओवलं गेलं आणि म्हणून मी आता खऱ्या अर्थानं त्याच्यावरती 3 ते 4 गुन्हे दाखले, खंडणीचा गुन्हा दाखले, 353 दाखले. मी स्वतः सुद्धा एक बदनामी, माझी बदनामी केली म्हणून मी त्याच्यावरती हे माझ्याकडे आता हे बघा, हे ते ही ती व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेले. त्यांना धंदा तेवढा जुन्नर तालुका मिरची चॅनल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी. आणि त्या चॅनलला तुम्ही आता चेक करा, माझी बातमी सोडून दुसरी बातमीच नाही, फक्त ओनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनलचं नाव आहे मिरची चॅनल. तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. मी अब्रू नुकसानीचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे 5 कोटीचा. तर ह्या माणसामुळं खरं तर माझी बदनामी राजकीय होऊन निघालेली आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे. त्यांना मी वेळोवेळी सांगितलं का हे तुम्ही का करताय बाबा, कुणासाठी करताय, मला का बदनाम करताय, तुमचं माझं काही जमिनीवर भांडण आहे का, तुम्ही मला वेळोवेळी असं का बदनाम करता? तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला न विलाजाने ही सगळं त्याचे मोबाईलचं त्याचं स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं. आबरू नुकसानीचा 5 कोटीचा आबरू नुकसानीचा दावा मी खरं तर आता एक 2-3 दिवसामध्ये तो दाखलही होईल. सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा तो व्यक्ती आहे, बंडू पांडुरंग उतळे आणि त्याचं काही काही लोक म्हणतात की बुवा तुम्ही ते त्याच्यावरती खरं तर खोटे खोट्या बिट्या काही नाही. हे सगळं त्यांनी गाडी भरताना, त्यांच्या आश्रमशाळेची चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे. आणि हे सगळं ते खरं तर अशा प्रकारचं हे आहे. आता हे बघा, इथं आपण बघू शकता, इथं हे शाळेवर लोक चढले, शाळेवर चक्क ते पत्रे खोलून काढतात, लोखंड काढतात, हे सगळं त्याचं हे असा प्रकरण झालं आहे. म्हणजे ते त्याच्यावरती चोरीचा पण गुन्हा आहे. त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही त्याचे पोलीस स्टेशनला दिलेले अर्ज, हे PI साहेब असेल दिलेला सगळ्यांचा अर्ज दिलेले आहेत. त्याच्यावरती तशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी जे की डायरेक्ट थेट याच्यापर्यंत ग्रामपंचायतचे ठराव आहेत, आपल्या अंजनवळा ग्रामपंचायत ठराव आहेत. त्याच्यामध्ये बघा ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे. ही नोटरी शक्यतो कोणी करत नाही. वकिलाची नोटरी म्हणजे ती कायदेशीर नोटरी आहे खरं तर. हे बघा, ही नोटरी केलेली आहे. ते हे त्या कमिटीचे 7 लोक आहेत. म्हणजे जी शालेय शिक्षण समिती असते, आश्रमशाळा हायस्कूल अंजनवळे, त्या 11 लोकांनी ही कमिटी केलेली आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोडेगावला दिलेला आहे.
काय म्हटलंय काय सर?
हा, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय का बा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली होती.
काय म्हटलं?
आणि याच्यामध्ये ही ग्रामपंचायत आहे. म्हणजे हे जवळजवळ असे 4-5 गठुडी तिथं आहेत. आणि म्हणून माझी त्यांना वेळोवेळी सांगणं होतं. आता पोलीस डिपार्टमेंटकडं तपास चालू आहे. मी आता खरं तर चौधर साहेबांनी खरं तर त्या पद्धतीची फिल्डिंग लावलेली आहे. आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला, आरोपी सापडत नाही. आणि मला तो पोलिसांचा भाग आहे, आरोपी सापडणं, गुन्हेगार असेल तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलीसचा भाग आहे. परंतु आता सुद्धा मला याचं वाईट वाटतं का तो माणूस एवढा धाडसाने स्टेटस ठेवतोय. मोरे साहेब, आज लाजीरवाणी गोष्ट वाटते, पण त्या माणसाला म्हणजे लाज लज्जा काय आहे का नाही? जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला स्टेटस ठेवतोय, म्हणजे साधी गोष्ट आहे, निर्लज्जवाणी. आपण हे बघा, हा एक स्टेटस आहे, हा एक स्टेटस आहे. जसं काय पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढून अडसर बनवानी. आणि मी त्याला फार असा तो मोठा हे आहे असं काही नाही, हा भुरटे चोर आहे.
चांगले कपडे घालणे, विण करणे, गॉगल लावणे, लोकांना चुत्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे, अशा प्रकारचा हा सराईत गुन्हेगार. परंतु योगायोगाने सर्व लोक पुढे आलेले आहेत. मी जुन्नर तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आवाहन करीन की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितले, कुणाकडे त्यांनी असं वेगळ्या पद्धतीचं हे केलं, त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं, कारण तो आता फरारी आहे. 4 गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत. त्यांनी खेडच्या कोर्टामध्ये जामीन ठेवला होता, तो जामीन परवा त्याचा फेटाळलेला आहे, म्हणजे त्याला अटकपूर्व जामीन झाला नाही. कारण त्याचं कारणही तसंच आहे की हा माणूस ज्या टायमाला पोलीस याला शोधतात, हा स्टेटस ठेवतो, हा मोबाईलवरून व्हॉट्सअप मोबाईलवरून हे करतो. आणि मला तर एक त्याचा संशय आहे की याच्या मागं जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा आपण शोध करतोय का याचा कदाचित अशा भुरक्या पोराला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना त्रास, किंवा आता आमच्या काही आदिवासी भागातल्या महिला आहेत, कोणाला पीठगिरणी असतील, कोणाला शिलाई मशीन असेल, तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बीडीओ यांना असतो. माझा काही तो पार्ट नाहीये, परंतु विनाकारण तुझी माहिती मागवत नाही मला 200 दे, तुझी माहिती मागत नाही मला 500 दे, हे असे भुरटेपणा करून त्याची खरं तर गेल्या वर्षभरापासून चाललेली पश्चिम भागामधली खंडणी वसुली पोटभरी ही आता सध्या बंद झालेली आहे. आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात. अनेक पथकं मी SP साहेबांना भेटलो, SP साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत. मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे. आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उद्धट स्टेटस ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातील किंवा माझी नातवंड असेल, सुनबाई असेल किंवा माझी मिसेस असेल, घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या घाबरवण्यासाठी येडेवाकडं स्टेटस ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांना आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची, त्यांचे मोबाईल चेक करा, व्हॉट्सअप चेक करा, हा माणूस कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, याला कुणाचा आधार आहे, याला कोण सांगते माझी बदनामी करायला, याला कोणी दिली सुपारी, आणि त्याचा प्रतिबंध तो आता पळतोय 15 दिवस. म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली तर कायदा हा कोणाचा बाप नाही. मग त्याला कळालं आता 15 दिवस, अजून त्याला कळल महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पळावं लागलं, जामीन नाकारला आणि आता मी एवढ्यात थांबणार नाही. मी अब्रू नुकसानीचा दावा त्याच्यावर केलेला आहे. मी सेशन कोर्ट असेल, हायकोर्टापर्यंत जाणार.
माझी केलेली बदनामी ही भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये अशी माझी कोणी खोटी बदनामी करणार नाही, यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मीडियाच्या माध्यमातून कोणी जरी असेल, काय असेल ते मला समोर विचारा, परंतु एखाद्या माणसाची कारण नसताना पुराव्याशिवाय बदनामी करणं हे कायद्याने गुन्हा आहे. म्हणून याने जी माझी बदनामी केली वर्षभरामध्ये, आज आपण विचार करतो ना हो, एवढी एवढी एवढे मोठे आज कितीतरी असे याच्यामध्ये कागद येतात आणि इतके घाण आहे का ते दाखवायला सुद्धा नाही वाटत, लाज वाटते दाखवायला. इतकं घाण घाण व्यंगचित्र काढणे आणि मीडियाच्या माध्यमातून असं बुवा पत्रकार परिषद घेणे ठीक आहे. मी काय असेल ते कोर्टामध्ये आता दाद मागितलेले आहे आणि त्या कोर्टामध्ये पण मी इथं कुणाचंही ऐकणार नाही. मी आता कोर्टात गेलोय, मी त्याला 5 वकील दिले. किती? 5 वकील. आणि आता वैयक्तिक लाभ आदिवासी जो माणूस आहे, ज्याच्या काय जातीचा दाखला आहे का मी आदिवासी आहे, त्यांना ते लाभ घेण्याचा अधिकार आहे. त्या लाभाची मला काही संबंध नाही. आता त्याला कोर्टाने नोटीस दिलेली आहे, त्याला वकील नोटीस दिलेली आहे, तर अशी बदनामी करता येत नाही. देवराम लांडेने जर लाभ घेतला असेल तर तो भाग आहे. आणि आता मी पदावर नाही, मला पदावर जाऊन 2.5 वर्ष झाली, आता प्रशासक आहे. काय लाभ घेतला, कोणी किती दिला, ते बीडीओ साहेब असतील, तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील, ते अधिकारी आहे. मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, पण त्याची रितशीर चौकशी होऊन मला रितशीर कोर्टामध्ये न्याय मिळवून याचं शासन आणि माझी झालेली आबरू नुकसानीचा जे खर्च आहे तो मी त्याकडून कोर्टामध्ये वसूल केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची माझी तुम्हाला सर्व मीडियांना विनंती आहे की असा अन्याय इथून पुढच्या काळात कोणावरही होऊ नये. जसं माझ्यावर कारण नसताना अन्याय झालाय, मी रात्रंदिवस समाजामध्ये काम करतोय, हे समाजापर्यंत पोहोचावं. या आदिवासी वादळ सकाळी 7ला उठल्यानंतर सकाळी 11 वाजेपर्यंत दसक्रिया, दिवसभर कुठे गावभेटी आणि प्रसंगाला तुम्ही सर्व मीडियाला माहितीच आहे का जिथं मला फोन येईल, कुणावर अन्याय होईल, त्या अन्यायाला वाचा फोडणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि अशा खंडणीखोर भुरट्या चोरांनी इथून पुढं असं काही येडवाकडं करू नये आणि कोणीच कोणावर करू नये. मी तर जाहीरपणे सांगतो का अशी इथून पुढं बदनामी करणाऱ्याला कायदा माफ करत नाही. धन्यवाद.